अपमान होऊ देऊ नका तुम्हाला विनंती आहे की नारायणगडावरती नऊशे कार्यक्रम होतो मराठी एकानं सुद्धा घरी राहायचं माता मावल्यांच महापूर आल्यासारख्या मराठी मंडल कमिशन जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही ना इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला आहे त्यांनी कोणाला मागास दही नाही केलेले मराठ्यांची भारत देशावर अशी जाते ही की दोनशे वर्षापूर्वीचे पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडलेत की मराठा कुणबी आरक्षण आधी म्हणून आमचंच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि ते काहीच होतं हिंदू कोडबिलमध्ये सुद्धा सगळे सोयरे शब्द आहे गण ज्यांच्या सोयी के जुळतात ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा आहे हे सगळं संविधानाच्या चौकटीत टिकत आहे आणि सरकारची जबाबदारी टिकवणं आमची नाही सरकार आम्ही नाही आहेत तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला चार जजेस तुम्ही त्याच्यावरती बसवले होते आय एस दर्जाचे अधिकारी होते तुम्ही घटनेचे अभ्यासक होते कायद्याचे पण अभ्यासक होते आरक्षणाचे अभ्यासक होते मागासवर्ग आयोगाचे त्याच्यात अभ्यासक होते तुम्ही सगळ्यांना मिळून तो शब्द ठरवलेला टिकवण्याची जबाबदारी तुमची म्हणून आम्ही वाचित सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका तुम्हाला जड जाई आणि तुम्ही जर आता नाही दिलं तर चार जूनलाच मी पुन्हा उपोषण सुरू करणार आहे म्हणजे काही मराठ्यांच्या म्हणतो मी तुम्हाला यांना गुलालात दंग राहू द्या मला माझा समाज मोठा करण्यात दंग राहायचा मला माझ्या समाजा समाजासाठी कोण कोण निवडून आला कोण पडला आहे याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही व्यक्त काही मराठ्यांचे करतील निवडून आले पण आम्ही त्याच दिवशी जीवन मरणाची झुंज देणार आहेत आणि आठ जूनला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला मानवी विनंती आहे की नारायणगडावरती नऊशे एकरवरती कार्यक्रम होतोय मराठ्यांनी एकानं सुद्धा घरी राहायचं नाही माता मावल्यांचं महापूर आल्यासारखे मराठी त्या नारायणगडाकडे निघले पाहिजे शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा